हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन विशेष ओल्या नारळाच्या करंज्या. मस्त खुसखुशीत टम्म फुगणाऱ्या एका आकाराच्या ओल्या नारळाच्या करंज्या कशा करायच्या ते चला बघूया. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
आता आपण बनवणार आहोत ओल्या नारळाच्या करंज्या. त्यासाठी आधी आपण आवरण करणार आहोत. आवरणासाठी घेतलेलं साहित्य, एक वाटी मैदा घेतलाय आणि छोटी वाटी मी रवा घेतलाय, चवीपुरती मीठ घेतले. हे तिन्ही एकत्र घेऊन आता मी चाळून घेणार आहे. करंजी करताना पीठ चाळूनच घ्यायचं, म्हणजे ते हलकं होतं. आता त्याला मी तुपाचं मोहन घालणार आहे. आता मी या पिठामध्ये तुपाचं मोहन घालून घेते, त्यामुळे करंजी खुसखुशीत होईल. मी 3 चमचे तूप घालून घेते. त्याचं कडकडीत मोहन आता पिठात घालून पीठ मळणार आहे, त्यामुळे करंजी खुसखुशीत होईल. आता हे कडकडीत मोहन मी पिठात घालते. लगेच हात नाही घालायचा, कारण ते गरम आहे. चमच्याने तसं एकत्र करून घ्यायचं. आता सगळं पिठाला लावून घ्यायचं. असा मुटका होतो का बघायचं, आणि नसेल झाला तर परत थोडं मोहन घालायचं. एकत्र कुस्करून घ्यायचं. पिठाला मोहन व्यवस्थित लागलंय. हे बघा, असं मुटका तयार होतोय. आता आपण पीठ मळायला घेऊया. गरजेनुसार पाणी घालून पीठ मळायचं, जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडंच पाणी घालून पीठ मळायचं.
एकदम घट्ट पण करायचं नाही पीठ आणि पातळ पण नाही करायचं. थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेते. मग गोळा झाल्यावर तुम्हाला दाखवते पीठ मळून झाल्यावर. हे पीठ जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं, हे असं मीडियमच ठेवा, कारण त्यात आपण घातलेला रवा फुगेल. आणि आता तेल लावून मी मळून ठेवते आणि अर्धा तासानंतर आपण बघूया. आता आपलं पीठ मळून झालंय. आता हे झाकून ठेवायचं आणि अर्धा तासानंतर पाहूया. पीठ मळून मुरते तोपर्यंत आपण करंजीचं सारण करून घेऊया. त्यासाठी मी या 2 वाट्या खोबरं घेतले ओलं, 1 वाटी गूळ घेतले, थोडी वेलची पावडर घेतले आणि 2 चमचे मी तूप टाकणार आहे. आता आपण सारण करायला घेऊया. कढई तापली, आता मी 2 चमचे तूप टाकले. आता खोबरं त्यात परतून घेणार. तर सारण करायला जाडबुडाची कढई घ्यायची. तुपावर खोबरं चांगलं परतून घ्यायचं, कारण ते खोबऱ्यातलं पाणी निघून जातं त्यामुळे, आणि खोबरं चांगलं सुटसुटीत होतं आणि सारणही चांगलं मोकळं मोकळं होतं. करंज्या भरायलाही आपल्याला सोपे जातं. हे खोबरं जास्त पण ब्राऊन करायचं नाही, थोडंसंच परतून घ्यायचं पाणी सुकेपर्यंत. आता गूळ घालायचा, तर मी गूळ घालते. गूळ असा बारीक चिरून घेतला की मग तो लवकर वितळतो. आता मी वेलची पावडर घालते. वेलची पावडर टाकल्याने सारणाचा वास छान येतोय. आता करंजीचं सारण तयार झालंय. आता मी हे गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते गारवायला. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
आता करंजीचं सारणही गार झालंय आणि पीठही चांगलं मुरलंय. आता हे बारीक बारीक गोळे करून त्याचे मी मिक्सरला लावणार आहे. तर असे बारीक बारीक त्याचे गोळे करते. पीठ चांगलं मुरलंय. हे बघा, अशा प्रकारे मी गोळे केले आणि आता मिक्सरला ते फिरवून घेते. मिक्सरला फिरवल्याने ते एकजीव होतं. आणि आता बाकीचंही सर्व पीठ मी असं मिक्सरला लावून घेते. आणि हे बघा, आता आपण मिक्सर मधून काढले. आता हे सगळं पीठ चांगलं मळून घेते.
चांगले एकजीव झाले. आता चांगलं मळून मळून घ्यायचं ते. आता आपलं पीठ छानपैकी मळून झाले. आता त्याचे आपण गोळे करायला घेऊया. तेवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि हातावर मळून घ्यायचा, पोळपाटावर मळून घ्यायचा आणि वळकटी करायची. लांब लचकच वळकटी करायची, लहान मोठी करायची नाही. एकसारखी अशी वळकटी करून घ्यायची आणि मग सुरीच्या साहाय्याने असे त्याचे समान गोळे करायचे. असे सर्व गोळे करून घ्यायचे, एकसारखे कापून घ्यायचे. असं हातावर मळून मळून घ्यायचा आणि गोळा बघा तयार झाला. असं हातावर मळून मळून घेतल्याने ना लाटी लाटायला आपल्याला सोपं जातं. असे गोळे सगळे मळून मळून घ्यायचे. अशा प्रकारे मी सर्व गोळे तयार करून घेते. अशा प्रकारे सर्व गोळे तयार झाले. गोळे तयार झाल्यावर त्याच्यावर झाकून ठेवायचे, म्हणजे ते सुकत नाही. आता करंजी करायला घेते. एक गोळा घेऊन आता हातावर मळून आता लाटून घेऊया. तेल आणि पिठाचा वापर न करता हलक्या हाताने सर्व बाजूने पातळ लाटून घ्यायची, म्हणजे करंजी खायला चांगली लागते. पातळच लाटायची अशी. आणि आता एकसारख्या करंज्या होण्यासाठी मी डब्याच्या साहाय्याने त्याला कापून घेते, म्हणजे आपल्या करंज्या सर्व एकसारख्या होतील आणि दिसायला पण त्या छान दिसतील. आता ही बघा आपली लाटी अशी तयार झाली. आता करंजीत सारण भरून घेऊयात. करंजीत जास्त सारण घालायचं, भरपूर सारण घातलेली करंजी खायला छान लागते. करंजीत व्यवस्थित बंद करण्यासाठी कडांना पाणी लावून घ्यायचं. पाणी लावलं की करंजी व्यवस्थित बंद होते. दोन्ही बाजूने व्यवस्थित दाबून अशी करंजी बंद करून घ्यायची. कडाने दाबायची, मग करंजी तेलात सुटत नाही. प्रेस करून घ्यायची चांगली आणि फोकच्या साहाय्याने हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं. तुम्ही चिरणी करू शकता.
मग अशी आपली सुरेख करंजी तयार झाली. आता मी तुम्हाला दुसरी करून दाखवते. गोळा मळून मी हातात घेते आणि आता लाटून दाखवते. हलक्या हाताने असं लाटायचं. आपण आधीच गोळे करून घेतले, सर्व गोळे करून घेतले, त्यामुळे उचलताना ती आकसत नाही. असे पातळच लाटायची, एकसारखी पातळ लाटून घ्यायची. करंजी एकसारखी होण्यासाठी आपण डब्याच्या साहाय्याने त्याला कापून घेऊया, त्यामुळे आपल्या करंज्या एकसारख्या दिसतील. असे मी लाट्या अशा चार लाटून घेतल्या. असे चार पाच चार पाच लाटून घेतल्याने आपल्या करंज्याही लवकर होतील. आता मी तुम्हाला एक भरून दाखवते. सारण भरपूरच भरायचं करंजीत, मग करंजी खायला चांगली लागते. कडांना असं पाणी लावायचं आणि चांगलं घट्ट दाबायचं. घट्ट दाबल्याने ते तेलात सुटत नाही. चांगलं प्रेस करायचं आणि पोलपाटा घेऊन असं दाब दिल्याने त्याला चांगला आकार येतो आणि फोकच्या साहाय्याने अशी डिझाईन करायची. तुम्ही चिरणीनेही कापू शकता. हलक्या हाताने करायचं. ही बघा अशी आपली सुंदर करंजी तयार झाली आहे. आता मी दुसरी भरून दाखवते पोलपाटावर. कडांना सर्व बाजूने पाणी लावते, त्यामुळे ते चिटकून राहील. हलक्या हाताने ते उलटायचं आणि सर्व बाजूने असं प्रेस करायचं. हलक्या हाताने दाबून घ्यायचं. करंजीला चांगला आकार आहे. घट्ट असं दाबून घ्यायचं आणि आता फोकच्या साहाय्याने असं डिझाईन करायचं. हलक्या हाताने करा. आता ही पण बघा करंजी छान भरून झाली आहे, छान दिसते. अशा प्रकारे मी आता या करून घेतल्या. आता तुम्हाला तळून दाखवते. मी आधी तेल तापायला कढईत ठेवले. तेल आता तापले. सिम गॅसवरच करंजी तळायची. आता मी तेलात एक एक सोडते, जास्तही सोडू नका. आता मी 3 करंज्या कढईत सोडते.
लगेच हलवायच्या नाही, उलट सुलट करायच्या, त्यामुळे करंज्या एकसारख्या भाजल्या जातील, तळल्या जातील. सोनेरी रंगावर त्या तळून घ्यायच्या. आपली करंजी छान तळली गेली. सोनेरी रंगावर तळल्यामुळे ती छानही दिसते, जास्त लाल करायची नाही. उलट सुलट करून ती तळून घ्यायची. दोन्ही बाजूने सारखी एकसारखी तळून घ्यायची. आता झाडाच्या साहाय्याने मी ती चाळणीत ठेवणार आहे निथळून. आता चाळणीत ठेवते, त्यामुळे तेल निथळेल आणि करंजी आपली खुसखुशीत राहील, तेलकट होणार नाही. आता उरलेल्या सर्व करंज्या मी सोनेरी रंगावर तळून घेते. गॅस सिमच ठेवायचा. अशा प्रकारे जर तुम्ही करंज्या केल्या तर खुसखुशीत होतील आणि तेलकटही होणार नाही. ओल्या नारळाच्या करंज्या करण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स. मैदा, रवा, मीठ चाळणीने एकत्र चाळून घेतल्याने पीठ हलके होते आणि तुपाचं मोहन जर व्यवस्थित पडलं तर करंज्या खुसखुशीत होतात. पीठ मळून झाल्यावर अर्धा तास रेस्ट द्यायची आणि अर्ध्या तासानंतर पिठाचे लहान लहान तुकडे करून मिक्सरला फिरवून घ्यायचे, त्यामुळे पीठ एकसारखं होतं. करंजीचं आवरणही छान होतं. आपण पिठात रवा घातला की तो मिक्सरला फिरवल्याने एकसारखा होतो. पिठाचे सगळे गोळे आधीच करून ठेवले तर लाटी लाटताना किंवा उचलताना आकसत नाही. करंजी मंद गॅसवर तळायची, त्यामुळे ती चांगली खुसखुशीत होते. 4-5 लाट्या लाटून घ्यायच्या आणि भरून घ्यायच्या. खूपही लाटून किंवा भरून घ्यायच्या नाही, जेणेकरून ते सुकतात. लाटी मात्र एकसारखी लाटायची, जाड करायची नाही. जाड लाटीची करंजी वातड होते. सर्व करंज्या एकसारख्या दिसण्यासाठी वाटी किंवा डब्याच्या साहाय्याने आपण त्याला कट करायचं, म्हणजे सर्व करंज्या एकसारख्या दिसतात.
करंज्या सोनेरी रंगावर तळून झाल्यात. आता मी त्या काढून घेते. बघा कशा छान दिसतात. या सर्व टिप्स वापरून तुम्ही अशा करंज्या केल्या तर करंजी खुसखुशीत आणि चविष्ट होतील. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. अशा प्रकारे सर्व करंज्या तयार झाल्या आहेत. बघा किती छान दिसतात, एकदम खुसखुशीत झाल्यात आणि बिलकुल तेलकटही होत नाही. या व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण अशा मस्त करंज्या बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
Subscribe करा.
Subscribe करा.